चौक कर्जत काँक्रीट रस्त्याला तडे, शासनाचा कोट्यवधी निधी पाण्यात, ठेकेदाराला कोणाचा राजकीय वरदहस्त? चौक कर्जत रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी अंदाजे सदुसष्ट कोटीचा निधी उपलब्ध झाला आहे. भर पावसात काम सुरू असलेल्या रस्त्याला जागोजागी तडे गेले आहेत. रस्त्याचे काम अर्धवट असून पडलेल्या खड्ड्यांमधून वाहने चालविताना अपघात घडत आहेत. रस्त्याच्या या निकृष्ट दर्जाच्या कामाविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आक्रमक झाली असून कोट्यवधीचा निधी पाण्यात जात असल्याने कंत्राटदाराला कुणाचा राजकीय वरदहस्त लाभला आहे, असा सवाल विचारत आहेत. चौक फाटा ते कर्जत रस्त्याचे काम M S R D C आणि पी डब्ल्यू डी या दोन विभागांच्या माध्यमातून वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये सुरू आहे. त्यामुळे कोणत्या ठिकाणी कोणत्या विभागाचे काम सुरू आहे हे प्रवाशांना, वाहनचालकांना तसेच परिसरातील ग्रामस्थांना कळत नाही. कोणाचे काम सुरू आहे त्याचे फलक देखील लावण्यात आलेले नाहीत. काँक्रिटीकरणाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे पाहायला मिळत आहे. M S R D C आणि पी डब्ल्यू डी यांच्या वादात येथील रस्ता अडकल्याने अपघात होऊन जीव गेल्यास जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित होत आहे. तसेच दोन्ही विभागाच्या आणि कंत्राटदाराच्या मनमानी कारभाराविरोधात रहिवासी संतप्त झाले आहेत. चौक फाटा ते कर्जत हा वर्दळीचा मार्ग आहे. त्यामुळे सरकारने सदुसष्ट कोटीचा निधी देत रस्त्याच्या नूतनीकरणाला हिरवा कंदील दाखवला. निधी उपलब्ध झाल्यानंतर M S R D C आणि पी डब्ल्यू डी यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या अंतराचे काम सुरू झाल्यानंतर कंत्राटदाराने येथे निकृष्ट दर्जाचे काम केल्याचे दिसून आले. अनेक ठिकाणी रस्त्याला तडे गेले असून काही ठिकाणी काम खचले आहे. कोट्यवधीचा खर्च करूनही चांगले रस्ते बांधले जात नाहीत. यामुळे शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला असून कंत्राटदाराविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याची तयारी सुरू केली आहे. Bureau report, news forty six, Raigad, Chowk.